सोलापुरात शाळेत जाणाऱ्या चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. शाळेत नेताना या मुलांना रिक्षामध्ये अक्षरशः कोंबलं जातंय. काही विद्यार्थ्यांना तर पाय रिक्षा बाहेर टाकून बसावं लागतंय. अनेक विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅग्स या रिक्षाच्या बाहेर लटकतायत. मात्र या जीवघेण्या प्रवासाकडे पोलीस आणि सोलापुरामध्ये विद्यार्थ्यांचा हा जीवघेणा प्रवास आपल्याला दिसतोय. याकडे कुणाचंच लक्ष नाहीये, ना पोलिसांचं लक्ष आहे ना आरटीओचं लक्ष आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहतोय, अतिशय भयंकर असं हे दृश्य आहे. हे विद्यार्थी शाळेमध्ये चाललेले आहेत. कशा पद्धतीने त्यांना या रिक्षामध्ये कोंबलेलं आहे, कुणाचे पाय बाहेर आहेत, कुणाच्या बॅग्स बाहेर लटकतायत, त्यामुळे अपघाताची शक्यता सुद्धा आहे आणि त्यामुळे आता या संदर्भात पोलीस काही लक्ष घालतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अभिषेक आदप्पा. अभिषेक, अतिशय भयंकर असं हे दृश्य आहे. कुणाच्या बॅग्स बाहेर लटकतायत, कुणाचे पाय बाहेर लटकतायत, अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना कोंबून त्यांना शाळेत नेलं जात आहे. याकडे कुणीच लक्ष दिलेलं नाहीये. काय नेमका हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पावलं प्रशासनानं उचललेली आहेत का, कोणी याची दखल घेतली आहे का?
निश्चितच अतिशय विदारक असं चित्र हे Solapur शहरात पाहायला मिळतंय. अगदी सकाळच्या वेळेत विद्यार्थ्यांच्या शाळा असतात आणि ही चिमुकली अस्ताव्यस्त अक्षरशः या स्कूल व्हॅन असेल, रिक्षा असेल याच्यामध्ये कोंबली जातानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. शहराच्या कोणत्याही शाळेच्या आपण भागात जर फिरलो तर प्रत्येक ठिकाणी अगदी सहजरित्या ह्या सामान्य सोलापूरकरांना हे चित्र पाहायला मिळतंय. मात्र असं असलं तरी आरटीओ प्रशासनाला मात्र याबद्दल काहीही देणं घेणं नाही अशीच भूमिका या ठिकाणी दिसते. सर्वसामान्य सोलापूरकरांना दिसणारं हे चित्र आरटीओ प्रशासनाला का दिसत नाही असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एकंदरीत एखाद्या विद्यार्थ्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं त्यानंतरच आरटीओ प्रशासनाला जाग येईल का असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि प्रत्येक वर्षी नाममात्र कारवाई केली जाते, मात्र कठोर अशी कारवाई होताना दिसून येत नाही. त्यामुळे आरटीओ प्रशासनावर सोलापूरकरांच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आणि एखाद्याच्या विद्यार्थ्यावर बेतलाय का आरटीओ असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
अगदी धन्यवाद अभिषेक आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आरटीओ आणि पोलिसांनी तर इथे लक्ष दिलंच पाहिजे, पण त्याचबरोबर पालकांची पण स्वतःची जबाबदारी आहे. अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागत असेल तर त्यांनी सुद्धा वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शाळेच्या प्रशासनानं सुद्धा इथे लक्ष दिलं पाहिजे.
Zee चोवीस तास.